लग्नाआधी लोकशाहीचे मंगलसूत्र. नंदुरबार शहरातील डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूलच्या मतदान केंद्रावर आज एक हृदयस्पर्शी दृश्य घडलं. नव्या आयुष्याच्या उंबरठ्यावर उभी असलेली एक नववधू, हाती मेहंदीची कोवळी फुलं, कपाळावर वधूची पारंपरिक बिंदिया, पण मनात मात्र देशाप्रती कर्तव्याची अतूट नाळ. लग्न सोहळ्याकडे जाण्यापूर्वीच तिने सर्वप्रथम इथे हजेरी लावली, कारण तिच्यासाठी लोकशाहीचा हक्क हा फक्त अधिकार नव्हता, ती तिची पहिली जबाबदारी होती. त्याच क्षणी तिचे वस्त्रालंकार आणि मतदान यंत्रातील बटणं हे सगळाच एका नव्या प्रतीकात रूपांतरित झालं. कर्तव्य, आत्मविश्वास आणि जागरूक नागरिकत्वाचं खरं मंगलसूत्र. तिने दाखवून दिलं की सोहळे अनेक असतात, पण राष्ट्रकर्तव्याचा सोहळा सर्वात पवित्र असतो.
मी कामिनी नथू पालकडे. अ, आज माझं लग्न आहे आणि योगायोगाने आज मतदानाचाही दिवस आहे. तर अ, आधी लग्नाला जाण्या अगोदर मी माझ्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथे आलेली आहे. तर मी सगळ्यांना एकच सांगू इच्छिते की आधी आपला मतदानाचा हक्क बजावा, त्यानंतर मग अ, दुसरे कामं करू शकतात.
काय झालं? काय सांगताय?